नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी प्रांत कार्यालयावर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जातीचे दाखले, रेशन कार्ड तसेच घरकुल मिळत नसल्याने आदिवासी बांधव त्रस्त असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी काहींनी इमारतीवरून उड्या मारण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तात्काळ त्यांना खाली उतरवलं.
आम्हाला आता खोल्या पाहिजे. आम्हाला ते खोल्या, रेशन कार्ड नाही आम्हाला. काय रेशन नाही कधीचा, 2-3 वर्ष झालं आम्हाला रेशन नाही. आता आम्हाला रेशन बी पाहिजे, आम्हाला खोल्याही पाहिजे, जातीचे दाखले पाहिजे.
जातीचे दाखले नाही, काही लोकांना रेशन कार्ड नाही, काही लोकांना घरकुल नाही.
नाही तर उड्या आता इकडून इमारतवरून आम्ही उड्या टाकणार म्हणजे टाकणार.
घरकुल तरी बी लॉक करून ठेवता लोक.
आम्हाला मिळेल का?
काय पाहिजे अजून? गरीब लोक झोपड्यामध्ये राहतात, चिमण्या लावून बसतात.
बोला.
आता आता लाईट आली तेव्हा ते झालं आमचं काम लाईट लावायचं.
काही नाही घरात काहीच नाही. हा.
नाही तर कधी चिमण्या लावा, दिवा लावा, मग काहीच नाही.
दादा नाही आम्हाला लाईट आणि तेव्हा आम्ही नादान पोरं आम्हाला झोपडे पाशाल तर तुम्ही काय सांगशाल?
किती वर्ष झाले ते मत म्हातारे पिढीचे पिढे खपून गेले, नाही त्या जागेवर काही भेटलं नाही, काही नाही, राशन कार्ड नाही, जातीचे दाखले.
नाही घरकुल नाही काही.
काय करणार गरीब लोक? आपण का घालवा, ये घर का.
नादान नादान बच्चे कशा?